नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत आनंदाची बातमी नाही तर अतिशय या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी दुर्दैवी अशी या ठिकाणी न्यूज आहे. या ठिकाणी शासन या ठिकाणी सरकार स्थापन करताच या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी जाचक अटी या ठिकाणी टाकायला चालू केलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही एक गोष्ट लक्षात घेऊ शकता की शासन प्रत्येक योजना राबवत असतं, परंतु या योजना आहेत जर ती योजना या ठिकाणी फलदायी ठरली किंवा या ठिकाणी शासनाला त्या स्कीमचा अधिभार या ठिकाणी निर्माण झाला तर शासन त्यामधून पाय उतार करण्यासाठी किंवा या ठिकाणी मोजक्या लोकांना या ठिकाणी त्याचं जे काही मानधन किंवा जे काही लाभ आहे हा लाभ देण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी गाळण्याचा प्रयत्न केला जातो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की PM किसान सन्मान निधी योजना आहे. ही योजना अत्यंत फलदायी ठरलेली योजना होती. यामध्ये अनेक शेतकरी जे आहेत पहिल्यांदा पात्र झाले, परंतु या ठिकाणी त्यांना अपात्र केलं जात आहे वेगवेगळ्या कारणावरून. या ठिकाणी बघू शकता की तुम्ही त्यांचा मृत्यू झालेला नसताना सुद्धा या ठिकाणी KYCचं कारण दाखवत किंवा वेगवेगळ्या प्रकारचं कारण दाखवत या ठिकाणी त्यांना अपात्र केलं जात आहे. त्याच पद्धतीने तुम्ही बघू शकता की लाडक्या बहिणींसाठी ज्या चार जाचक अटी आहेत त्या शासनाने या ठिकाणी टाकलेल्या आहेत आणि बऱ्याच महिला आपल्या यामधून आता अपात्र होण्याची दाट शक्यता आहे. बऱ्याच महिलांनी तर या ठिकाणी आधारवरची डेट सुद्धा चेंज केलेली आहे आणि त्याद्वारे त्यांनी लाभ घेतलेला आहे. अशा सुद्धा महिलांचा या ठिकाणी म्हणजे लाभ या ठिकाणी काढून घेतला जाणार आहे. किंवा या ठिकाणी बघू शकता की PM किसानमध्ये कोर्टाच्या नोटीस सुटल्या होत्या की तुम्ही या ठिकाणी शासनाला पैसे वापस करावे लागणार आहेत. त्याच पद्धतीने या ठिकाणी ज्या महिलांनी फ्रॉड पद्धतीने या ठिकाणी योजनेचा लाभ घेतलेला आहे त्या लाभाचं या ठिकाणी 5 हप्ते किंवा 4 हप्ते कितीही हप्ते मिळालेले असतील हे पैसे या ठिकाणी महिलांना वापस केले जाऊ शकतात. या ठिकाणी कोर्टामधून त्यांना नोटीस सुद्धा भेटू शकतात. परंतु या ठिकाणी आज घडीला ज्या काही महिला आहेत त्यांचे या ठिकाणी जे धाकधूक आहे हे धाकधूक कमी करण्याचं काम या व्हिडिओमधून होणार आहे. ज्या काही 4 जाचक अटी आहेत, कोणत्या अटी आहेत, त्यामध्ये तुम्ही कोणत्या अटीत बसता की किंवा तुमचं या ठिकाणी लाडक्या बहिणीचा हप्ता सेफ आहे हे आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला लक्षात येईल. त्यामुळे या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहायचं आहे. चला तर वेळ वाया न घालवता आपण त्या कोणत्या 4 जाचक अटी आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघू. यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची अट आहे ती म्हणजे 2.5 लाखाचं उत्पन्न महिलांचं आहे किंवा नाही किंवा त्यांच्या पतीचं आहे किंवा नाही हे तुम्हाला दाखवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजेच या ठिकाणी महिलांची परत एकदा धावपळ केली जाणार आहे, त्यांना सादर करावे लागणार आहे की आमचं 2.5 लाखाच्या कमी उत्पन्न आहे का नाही. अगोदरच त्यांनी एक काम केलेलं आहे की रेशन कार्ड आपल्याकडून घेतलेलं आहे. रेशन कार्ड कोणाला भेटतं तर या ठिकाणी साहजिकच आहे ज्यांचं उत्पन्न कमी आहे, सरकारी नोकरीमध्ये नाही आहेत, अतिशय सामान्य लोक आहेत त्यांना भेटत असतं. परंतु या ठिकाणी आता यांनी एक पहिली अट आहे ती म्हणजे 2.5 लाखाचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र या ठिकाणी शासनाला कंपल्सरी या ठिकाणी द्यावं लागणार आहे. म्हणजेच ही एक धावपळ आहे. आणि दुसरी योजना म्हणजे दुसरी जी काही निकष आहे तो म्हणजे निवृत्ती वेतन घेणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदारांच्या कागदपत्रांची अतिरिक्त छाननी होणार. या ठिकाणी एक मात्र गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की जे काही निवृत्ती वेतन धारक आहेत त्यांना साहजिकच आहे, त्यांचं साहजिकच आहे लाडक्या बहिणीचा हप्ता त्यांना भेटणार नाही किंवा भेटलेला असेल तरी त्यांच्याकडून रिटर्न घेतला जाऊ शकतो. परंतु चारचाकी वाहनाची जी काही अट आहे या ठिकाणी एखादा मजूर वर्ग सुद्धा चारचाकी वाहन घेऊ शकतो आपला उदरनिर्वाह करण्यासाठी. त्यामुळे साहजिकच आहे की तो खूप फार मोठा श्रीमंत नसणार नाही. चारचाकी वाहन म्हणजे काय, या ठिकाणी बघू शकता की जे काही सेकंड हँड मॉडेल आहे ते सुद्धा घेऊन 1-1.5 लाखामध्ये या ठिकाणी कोणीही घेऊ शकतं. तर असं समजलं जायचं की तो माणूस श्रीमंत आहे. ही एक फार मोठी जाचक अट आहे. या अटीमध्ये बसता का नाही हे तुम्ही या ठिकाणी लक्षात घेण्यासारखं आहे. या ठिकाणी पुन्हा त्यानंतर बघू शकता की तिसरी अट कोणती आहे, 5 एकरांपेक्षा जास्त जमिनीचा मालक असणाऱ्या महिला अपात्र ठरणार आहेत. या ठिकाणी जर तुमचं शेती क्षेत्र असेल ते 5 एकरापेक्षा कमी असायला हवं किंवा 5च्या पुढं जरा बी 5.5 असेल, 6 एकर असेल अशा प्रमाणामध्ये गेलं तर यांचा लाभ या ठिकाणी काढून घेतला जाणार आहे. ही एक तिसरी आणि महत्त्वाची जाचक अट आहे. त्यानंतर बघू शकता की शेवटचा निकष काय आहे, एका कुटुंबात फक्त 2 महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. या ठिकाणी बघू शकता की विधानसभेच्या अगोदर बऱ्याच महिलांचे या ठिकाणी फॉर्म त्यांनी डायरेक्ट काहीही न बघता अप्रूव्ह केलेले आहेत. फ्रॉड महिलांचे सुद्धा या ठिकाणी फॉर्म अप्रूव्ह केलेले आहेत. परंतु या ठिकाणी परत यांची छाननी करत असताना दमछाक तर होणारच आहे. परंतु एका कुटुंबामध्ये 2 महिला कशा शोधायच्या तर ते रेशन कार्डवरून शोधणार आहे. त्यामुळे या ठिकाणी तुमच्या जर रेशन कार्डची फोड केली नसेल तर रेशन कार्ड या ठिकाणी फोडून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचं अलग कुटुंब गृहीत धरलं जाईल. त्यासाठी तुम्हाला कसं <clears throat> Ration फोडून घ्यायचं आहे हे मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. रेशन कार्डचा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तो बघून घ्यायचा आहे आणि तुमचं नाव विलगीकरण करून घ्यायचं आहे, जेणेकरून या अटीमध्ये तुम्ही गवसणार नाहीत.
या ठिकाणी बघा, अशा प्रकारे हा आपला आजचा व्हिडिओ होता. आजची ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आणि काय वाटतं तुम्हाला शासनाच्या या धोरणाबद्दल, मला तुम्ही कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला प्लीज नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन अपडेट आणि व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत असतो. धन्यवाद.